काल चांगला जोरदार पाऊस झाला, पण अजून का आभाळ उठलंय मित्रांनो आणि पाऊस जास्त येण्याची शक्यता अजून बी. आज दिवसभर विश्रांती घेतली होती, पण अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण शेतकरी समजी खुश होते आज पाऊस जरा उघडला म्हणल्यावर. पण अजून पाऊस चालू झाला मित्रांनो. का इकडल्या साईडला बघा, पूर्ण त्या इकडल्या साईडला चाललाय पाऊस चालू आहे. तर अजून पाठीमागं बी आभाळ चांगलं उठलंय बघा इकडं, एकच नंबर आभाळ उठलंय. आता अजून काय करते की काही शेतकऱ्याला वाटायला तर आता फवारण्या होते त्या, पाऊस उघडलाय. सायंकाळचे सात वाजले ते. तर आज पाऊस उघडल्यानंतर शेतकरी सगळी खुश होती, कारण की थोडीशी कामं तर चाललेली असं वाटत होतं. पण नाही मित्रांनो, आज अजून पावसानं उतान काढले. अजून रोज पाच वाजता काढीत असते, आज सात वाजता काढले मित्रांनो. आणि एक तास ते अर्धा तासामध्ये पाऊस येईल अजून. नाहीतर धाराशिव जिल्ह्यामध्ये समधी शेतकरी खुश होते, आज पाऊस नव्हता, बऱ्याच भागांमध्ये पाऊस नव्हता आज, कडक वातावरण, उन्हाचं वातावरण होतं. पण आता अजून काढलं उतान, काय करते काय माहिती आता. नाहीतर चांगलं वापसी झाली होती आज, फवारण्या फिवारण्या चालू होत्या लोकांच्या आज. पण ज्या रानामध्ये पाणी लागलंय त्या रानामधले अजून फवारण्या करायसाठी दोन ते तीन दिवस ऊन पडायला पाहिजे, पण ऊन पडत नाही आता. कारण हवामान खात्याने बी अंदाज दिलेला होता की चार ते पाच दिवस उघाड सापडल, पण उघाड नाही सापडली. अजून पाऊस येण्याची शक्यता आहे बघा. तुम्हाला पूर्ण आभाळ दाखवत कसं ढग आहे ते बघा, एकदम नंबर एक निघाले अजून मागं पाठीमागून. कारण की मित्रांनो, ही फुकाचं नक्षत्र जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत पाऊस असाच करणार, उघाडझाप करणार नाही ना काय नाही, लगटच चालू आहे म्हणजे सारखं आहे. तर बघा बघा ढग कसा आहे बघा बघा, एक नंबर उठले आता पाठीमागून आभाळ.
तर आज शेतामध्येच लाईव्ह येणार होतो, पण टाईम मिळाला नाही न फवारणी चालू होती आपली. तर फवारणी बी टाका म्हणलं होतं लाईव्ह, पण थोडंसं माणूस नव्हता सोबत, स्वतः फवारणी केली काय. आणि आत्तापर्यंत पावसात पाणी आलं नव्हतं वड्याला, पण आज पाणी आलं वड्याला, चांगलं कमरे इतकं पाणी आलं आमच्या वड्याला आता. पण आत्तापर्यंतच्या पावसात कसलंही पाणी नव्हतं वड्यामध्ये, चक्क कोरडा होता वडा. आता रात्रीच्या म्हणजे काल पाच वाजल्यापासून जे पाऊस आलेला होता त्या पावसामध्ये रात्री अकरा साडे दहा अकरा वाजता पाणी आलं वड्याला. ते अजून इळभर चालूच आहे पाणी, एक मांड्याबरोबर चालू आहे पाणी, कंटिन्यू वाहा लागले. नाहीतर आतापर्यंत पिकापुरताच पाऊस पडलाय, त्याच्यापेक्षा जास्त कधी नाही. आज कालचा पाऊस जास्त झालाय आणि वरती माळंगी साईडला बी जास्त झाल्यामुळं त्या वड्याला पाणी जास्त येते. आता आभाळ आहे पण तेवढं म्हणजे कडक वाटत नाही, थोडंसं फिकटच दिसाले. वरती आल्यानंतर आता जरा थोडं फिकट झाले, पण काय सांगता येत नाही, थोडं होईना येईल झडकं वाटाले. कारण शेतकरी समजी खुश आहे ती की आज ऊन पडलंय आणि फवारण्याला आली ती सोयाबीन संपूर्ण. समजा सोयाबीनमध्ये आळे आहे ते आता. तर आपण उडीद घेतले फवारून, आता अजून सोयाबीन राहिले. एक चार दिवस उघाड पडली तर चांगलं वापसल्यानंतर फवारावं म्हणून थांबला, कारण की पाय घुसा लागली ती उडीद फवारला आपण तर पाय घुसा लागली ती मध्ये आतमध्ये फिरता येत नाही. त्या कारणामुळं चार दिवस तर उघाड पडावे असं वाटाले, पण उघाड पडायचं काय दिसत नाही, कारण आत्ता अजून काढले दिवस मोळाच्या पुढे. तर बघा इकडं वा कसं उतान काढलंय बघा. तर ही कमीत कमी थोडा का होईना पाऊस येईल वाटायला, बाई खाली धारा सोडले संपूर्ण. नमस्कार दादा, चॅनल माझे नवीन आहे. काय नाही, तुम्ही लाईव्ह या, लाईव्ह आल्यानंतर चांगलं चालतं चॅनल तुमचं. शेती शिवार चांगलं काढलंय चॅनल तुम्ही. लाईव्ह या, तुमचं पाहण्याचा तास वाढल.
चालतंय, आपलं बी थोडं राहिले आता पाण्याचा तास पूर्ण व्हायला, एक पाचशे तास राहिले. चालतंय, तुमच्या चॅनलला आपण सपोर्ट करू. शेती शिवारा चॅनल आहे मित्रांनो, तर चॅनलला सपोर्ट करा. तर जरा थोडंसं फिकट झालं बघा टगारा. तर आज उशीर झाला मित्रांनो लाईव्ह यायला. आपण कंटिन्यू पाचला येत असतो, कारण आज शेतामध्ये भरपूर काम होतं, त्यामुळं आज आज लवकर आलो लाईव्ह. कारण उडदाची फवारणी करायला एकटाच होतो आणि पाणी बी आणायचं आणि फवारायचं बी आपल्याकडेच होतं, त्या कारणानं आपण लाईव्ह आलो ना. आणि दोन तीन एकर उडीद आहे, ते पूर्ण फवारून घेतला. कारण की फवारणाऱ्या माणसाला सांगितलं या म्हणून, तरी ती म्हणा लागली पाय बुजते ती, नको आता वापसल्यानंतर फवारू. पण आळी खा लागली शेंगा आणि उडदाला जास्त दिवस नसते ती. उडदाचा आत्ता माल कावळा सुटलेला आहे आणि ते खाऊन टाकल्यानंतर परत काय येणार नाही त्याला, त्या कारणानं आपण लगेच घेतलं फवारून त्याला. उडदाची आता दुसरी फवारणी झाली.
सोयाबीनचे एक तणनाशक झाले, अजून एक कीटकनाशकचे घ्यायचे. या चार दिवसामध्ये कसल्या हालतीत फवारून काढावं लागतंय, कारण आळ्या आता माल सुटला कावळा आणि आळ्या जास्त प्रमाणात आहे त्या, लहान तेवढीच आहे, मोठी तेवढीच आळी आहे. आणि काय ठिकाणची सोयाबीन पिवळी पडली ती पाय घुसा लागली ती, त्या कारणानं आमच्या इकडं तेवढी पाय घुसत नाही ती. कडं कोपऱ्याला जास्त पाणी कुठं तर ओलसर आहे तिथंच घुसाल ती. पाणी तर अजून सोयाबीनमध्ये कुठंही नाही. कालच्या पावसामध्ये वड्याला तेवढं पाणी आलं नाही, तर वड्याला सध्या पाणी नव्हतं इतके दिवस. आमच्या गावाच्या दक्षिणेकडे साईडला मग तर पाव पाऊस बी भरपूर आहे आणि वडा कंटिन्यू वाहा लागला कमरे इतका. आज आठ दहा दिवस झालं कंप्लीट व्हायला लागला, दहा पंधरा दिवस झालं. तिकडल्या साईडला पाऊस जास्त, आमच्या इकडं कमी आहे जरा थोडा. तर उघडतंय असं वाटायला मित्रांनो, कारण की ढग संधी इगर आलती तेवढी काय फास्ट दिसत नाही ढगावर. तर आता आपण जे बघितलेलं ढग होता ती इगरला मित्रांनो, कारण हवामान खात्याचा बी अंदाज आहे चार दिवस उघडेल पाऊस म्हणून. आणि चार दिवस जर उघडलं तर शेतकरी लय खुश होतील मित्रांनो, कारण की लय परेशान आहे ती. फवारणी आता मेन आहे फवारणी तर मित्रांनो. आणि पाऊस उघडल्यानंतर काय तर थोडं सोयाबीन सावरल, पिवळं झालेली सोयाबीन आहे ती, कारण की जास्त मोठा काय पडा नाही, पण त्याच्यावर रोजच्या रोज पाऊस पडण्यामुळं जास्त पिवळं बी झाली सोयाबीन आणि वापसाच नाही कसलंच रानामध्ये अजून. त्या कारणानं सोयाबीन जास्त चिघळली गेली ती. आणि कुठला खत टाकून उपयोग नाही, काय नाही, रोजच्या रोज पाऊस यायला, खत टाकला तर धिवून चाललंय पाण्यानं खाली, त्याला खत टाकून बी उपयोग नाही. बऱ्याच भागामध्ये न असे पूर्ण एक एक जिल्ह्यामध्ये तर असं झालंय की निव्वळ पेरणीच झालं नाही. आमच्या इकडं बेंबळी शिवारामध्ये चांगला निम्मा भाग पिवळा पडलाय आणि निम्मा भागामध्ये कसलंही पाणी नाही अजून, ओलं नाही, कमी आहे पाऊस. आणि निम्म्या भागामध्ये नुसती सोयाबीन खराब होऊन चालली ती. काही जणांची पाण्यामध्ये बुडली ती, काही जणांची पिवळी पडाली ती, आणि काय काय जणांचं तर पेरता बी आलं नाही. काय काय रानं सुटली ती अशी पेरण्या वाचून.
तर पूर्णतः इगरला आभाळ आता, तेवढं पाऊस येण्यासारखं काय दिसत नाही. नाही आलेलं चांगलं आहे, चांगलं म्हणजे कामं तर होऊन जातील, फवारणी आहे. कारण पावसाचा वैताग आला आता. <laughs> गेल्या वर्षी तसं आणि ह्या वर्षी असं झालं मित्रांनो. गेल्या वर्षी असा कमी पडला पाऊस की कुठलीच पिका म्हणजे पिकाला उतारा चांगला पडला सोयाबीन पिकाला, पण हरभरा पिकाला मात्र उतारा नाही निघाला, कारण की मागून बी पाऊस कमीच पडला आणि पहिला पाऊस नव्हता. आणि पाणभरती शेती समधी घाट्यामध्ये आली, कारण की पाणी नसल्यामुळं कुठलं उत्पन्न म्हणजे कोरडवाहूसारखंच उत्पन्न झालं. तर ह्या वर्षी पाणी वाढले भरपूर मग ठिकाणचं, पण सोयाबीन गेली ती आता पूर्णतः, काय राहिलं नाही तर सोयाबीनमध्ये अशी पिवळी झाली ती. आणि ह्यानं जर एक दहा दिवस जर उघडलं तर ती सोयाबीन सावरतील, कारण तर आत्ताच फुल धारण्यात आहे ती, कारण की अजून फुटवा करून त्याला माल धरतंय. पहिला माल जरी गळाला असेल अगर पिवळा झाला असेल तरी बी फुटतंय, पण ह्यानं उघडावं लागतंय म्हणजे एक पंधरा ते आठ दिवस तर उघडावं लागतंय, कारण रानात संपूर्ण वाळायचे म्हणलं तर आठ दहा दिवस तर लागते ते वाळायला. कडक ऊन पडावं लागते म्हणजे आठ दहा दिवस. खत टाकलेल्याच्या वरलं होते मस्तपैकी. तर आता पूर्णतः समजा आभाळ चक्क झाले बघा मित्रांनो, बघा बघा संपूर्ण असं पाकचक झाले बघा. ती जी ढग होता तिथे संपूर्ण इकरला गेला आहे, आता काय नाही सध्या मागं आता कोरं झालंय आभाळ आता.
कारण पाऊस यायचा नसल्यावर असं होत आहे आणि पाऊस जरी यायचा असेल तर एवढा ढग सध्या जास्त पाणी करून जात आहे. तर आज तसं वाटायला की पाऊस येण्यासारखा नाहीच. तर आज कुठंच पावसाचं वातावरण दिसलं नाही. आज आपल्या इथं उस्मानाबाद जिल्ह्यातच नाही, असं बाहेर ठिकाणी बी वातावरण तयार नव्हतं आज पावसाचं. तर इकडं सोलापूर साईडला मग तर थोडासा पडलंय वाटतंय, कारण तिकडून एक फोन आलता की आभाळ भरपूर आलंय आणि ठेंब तुटाल ती. तर आज चकपाक झालंय समजा आभाळ आणि आज दिवसभर बी ऊन भरपूर होतं. रानं चांगली सुकली गेली ते आता. पाऊस जास्त असल्यामुळं सोयाबीनच्या हायटीत गेले जास्त, म्हणजे कमराला छातीला लागायला ती काही काही जणांची सोयाबीन, कारण पावसानं उडत दिली नाही कसलीच. सोयाबीन पीक जास्त हाईट गेले. असं उघडझापेखाली पाऊस पडत होता तर सोयाबीनची हाईट जात नव्हती, कारण रान वल्ली राहिल्यामुळं जास्त फास्ट वाढ झाली त्याची. मध्ये एक पंधरा दिवसाचा हे डिफरन्स टाकीत होता, पाऊस गॅप पडत होता, त्या टायमाला सोयाबीन ओढत होती. आता ह्यावेळेस पावसानं लगटच चालू ठेवले, उघडच नाही कसलीच, महिना अख्खा गेला ही फुकाचा. आणि मेन मिरगाची पेर असल्यामुळं वेळेत पेरणी झालेली आणि संपूर्ण पाऊस मोसम सापडला त्याला.
आता फवारणारा माणूस तेवढीच सोयाबीनला भ्यायला लागली ती की उंची जास्त असल्यामुळं, कारण की मध्ये आतमध्ये जायला नको वाटाले, भी वाटाले लोकावाला. आणि तसं म्हणावं तर मित्रांनो जास्त उंची बी गेली सोयाबीन, अडचण जास्त आहे मध्ये आता. आणि पाऊस उगवल्यानंतर काय भीती नाही मित्रांनो, कारण की धगाटा सुटल्यानंतर ती आतमध्ये जे काय असेल ती जी चुकाटाच बाहेर निघून जाते, कारण गरमाई लई वाढते तिथं मध्ये. वरून गुंफा असल्यासारखं आणि खालून हिट होते, त्या आतमध्ये थांबत नाही. पण आता जे आहे का ते अशा वातावरणामध्ये थांबतंय, कारण की खाली गार असते आणि त्या गारव्याला बसते खाली, वरून पाऊस लागत नाही. त्यासाठीच भीती वाटायला लागली आता फवारणी करायला. तरी आपण तसल्यामध्येच एक दोन एकर उडीद, दोन तीन एकर उडीद फवारला आज. काय करावं, इलाज नव्हता, कारण की पाऊस उघडाच काय दिसेना आणि आतमध्ये कसं बी करून जावंच लागायला लागलं. तर आज तीन एकर घेतला फवारून, उडीद बी कमराला लागायला लागलाय. तर आता अंधार पडलाय मित्रांनो आणि आपण वरती स्लॅबवर, तुम्हाला नीट चेहरा दिसत नसेल. तर चालतं मित्रांनो, उद्याच्याला पाच वाजता भेटू. उद्या दिवसा पाच वाजता येतो लाईव्ह. तुम्हाला शेतामध्ये सोयाबीन पूर्ण तर दाखवतो कसं आहे आपलं प्लॉट. तर मित्रांनो थांबतो इथंच आता, उद्याच्याला भेटू पाच वाजता. तर एका साईडला चक्क म्हणजे उघडं झाले आता, आभाळ काय नाही, पूर्ण आता पाक्क झाले. म्हणजे आज संध्याकाळी पाऊस येत नाही कसल्या हालतीत, कारण की पूर्ण आभाळ पाक झाले आता दिवस मावळाला. चालतंय मित्रांनो, उद्याच्याला भेटू अजून.